एखादा पेशंट फिशर म्हणून डायग्नोज झालेला आहे आणि तुम्ही आता त्याला ट्रीटमेंट करायचं म्हणून प्लॅन केलं, फिशरची नेमकं ट्रीटमेंट तुम्ही कसं प्लॅन करता?
पेशंट ॲक्यूट फिशरचा पेशंट माझ्याकडे आला. फिशरच्या पेशंटच्या ट्रीटमेंटमध्ये त्याचे पहिले सगळ्यात पहिले महत्त्वाचं म्हणजे मेडिकल ट्रीटमेंट सांगतो मी आज तो सुरुवातीला, कारण की त्याला ॲक्यूट फिशर आहे. त्याला मी पाण्याच्या टबमध्ये बसायला सांगणार, त्याला वार्म सीज बाथ म्हणतो मी. अशा याच्यात बिटाडिनचं दहा एम एल सोल्युशन टाकायला लावतो, त्याला दहा मिनटं बसायला सांगतो. जमलं तर त्याला दिवसातून दोनदा ते तीनदा करायला सांगतो सीज बाथ.
नेमकं सिजबात म्हणजे सांगा, कारण हा खूप महत्वाचा भाग आहे. कसं, कधी, काय प्रिकॉशन,
एक आपल्या टबमध्ये, टब जिच्यात तुम्हाला तुमचं गुदद्वार टाक टाक ठेवता येईल, याच्यात पाण्याच्या याच्यात कुश पा वार्म वॉटर, ज्याच्यात आपण ज्याच्याने प्रत्येकाच्या बॉडीचं टेम्परेचर, ज्याच्यातून तुम्ही आंघोळीला जसं गरम पाणी वापरतात ना, त्याच टेम्परेचरचं पाणी त्या पा टबमध्ये ठेवायचं. त्याच्यामध्ये दहा ते पंधरा एम एल बिटाडिन टाकायचं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला बसायचं, कमीत कमी दहा मिनटं शांतपणे बसायचं.
म्हणजे बसून संडासची जागा टाईट रिलॅक्स करायचं.
टाईट रिलॅक्स टाईट केलं की तिथलं त्या त्याच्याने that improves the cleaning of that part का आणि सर्क्युलेशन इम्प्रूव्ह होते.
ओके
कारण की गुदद्वार हे ब आपल्या बॉडीतलं one of the dirtiest part असतो. तिथलं फिकल मॅटर तिथं थांबलं, एखादा जरी फिकल मॅटर तिथं कण असला तिथं त्याच्याने इचिंग होऊ शकतं आणि बॅक्टेरियल इरिटेशन होऊ शकतं. त्यामुळे ह्या सीज बाथमुळे तिथलं सर्क्युलेशन इम्प्रूव्ह होतं आणि हायजीन मेंटेन होते.
ओके गरम पाण्यामुळे तिथलं ब्लड सप्लाय वाढून दुखणं पण बरं होईल आणि तो घाण गेल्यामुळे पेन पण कमी होईल आणि बरं वाटेल.
हो हो पेन सो एक नंतर तिथे आम्ही त्यांना गुदद्वार जर अंकुचन पावलेलं आहे तर त्याला आणि हार्ड मोशन होत आहे तर स्टूल सॉफ्टनर देतो.
आणखी ओके,
नंतर त्यांना तिथे पेन होऊ नये म्हणून लिग्नोकेन नावाचे एक जेली असते, ती लावायला सांगतो वेदना कमी करण्यासाठी.
वेदना कमी होण्यासाठी.
आणि तिथे ते स्पिंक्टर जे आहेत मग स्नायूंना रिलॅक्स होण्यासाठी रिलॅक्झंट केमिकल्स आहेत, जसं निफेडिपिन, डिलिटिझम, हे जे ट्यूब्स आहेत ते आम्ही त्यांना तिथं अप्लाय करायला सांगतो.
ओके,
ह्याच्याने तिथल्या स्नायूंना रिलॅक्स होईल, जेणेकरून त्या रिलॅक्स झालेल्या स्नायूमधून स ब्लड सप्लाय त्या जखमेवर येते आणि जखम हील होईल. आणि त्याच्यानंतर ओरली त्यांना जर गरजेनुसार त्यांना पेनकिलर खायला सांगतो. हे झालं त्यांचं मेडिकल ट्रीटमेंट. त्यांना डाएट पॅटर्न, त्यांना आम्ही वॉटर इंटेक वाढवायला सांगतो. माझ्या मते माझ्या मते प्रत्येक व्यक्तीला तीन ते चार साडेतीन लिटर पाणी पिलं गेलं पाहिजे.
किती सांगता, किती वाढवायचं?
त्यांच्या जेवणा हे वॉटर इंटेक जे जेणेकरून त्यांची विष्ठा ही सॉफ्ट होईल, टूथपेस्टसारखी बाहेर आली पाहिजे, हार्ड नसली पाहिजे, जेणेकरून ते परत जखम करू नये.
ओके, म्हणजे जास्त उघडलं जखम आणखीन होईल, आणखीन सायकल होईल.
बरोबर, हो. त्याच्यासाठी आपल्याला पाणी वाढवणं, फायबर वाढवणं, फायबर पण इंटेक पण तितकाच चांगला झाला पाहिजे. चाळीस टक्के फायबर्स असले पाहिजे.
ते झालं. नंतर आपण त्यांना ऑइली, मसाला, स्पायसी, तिखट जे आहे ते खायला टाळतो मी, कारण की त्याचा फक्त टेस्ट बडसाठी उपयोग आहे. बाकी ते जर खाली सोडल्या गेलं विष्ठेद्वारे तर ज्या जखमेवरून तिखट मीठ चोळल्यासारखं वेदना होते. त्यामुळं स्पायसी मसाला अवॉइड करणं, नॉनव्हेज त्यावेळेस पिरियडमध्ये मी अवॉइड करायला सांगतो माझ्या पेशंटला. फायबर वाढवलं, फ्लुईड दिलं, स्पाइस अवॉइड केलं आणि मेडिकल ट्रीटमेंट दिस हे इनिशियल ट्रीटमेंट देतो. ह्या ट्रीटमेंटचा गोल माझा असतो की त्याचं जखम भरली पाहिजे आणि वेदना रहित संडास पास झाली पाहिजे. त्याचं टार्गेट आम्ही दोन ते तीन आठवड्यापर्यंत देत असतो हे असं.
ओके. आणि ह्यामध्ये जो काही आपण म्हणतो की मोशन मला पातळ व्हावं म्हणून मी पाणीच पितो, ह्यानं मोशन नॉर्मल होतो का?
नाही, आपल्याला पाण्याबरोबर फायबर लागतं. जे फायबर खातो ना आपण ते विष्ठेमध्ये पाण्याला शोषून ठेवतं.
हां, जर का फक्त पाणीच पिणत असेल तर कडक मोशन होऊ शकतो.
जर तुम्ही पाणी पिलं तर ते युरिनमध्ये ते युरिनमध्ये निघून जाईल आणि ते प संडास जशाल तशीच कडक राहील तुमचं.
हां, कडक होईल. मग
तुम्ही दहा लिटर जरी पाणी पिलं तर सात लिटर युरिनमध्ये निघून जाईल. तुम्हाला फायबर खाणं व्यवस्थित बॅ खाणं महत्त्वाचं आहे.
फायबर म्हणजे नेमकं काय खायचं?
ऑल ग्रीन व्हेजिटेबल्स, फ्रूट्स, माझ्या मते सर्व नैसर्गिक निसर्गाने सर्व ज्या बिया आहेत आपण जे खातो सिरल्स वगैरे त्याचे कवर फायबर्स आहेत. जे भाजीपाला आहे त्याच्यामध्ये फायबर्स आहेत. त्याला जे ते मी माझ्या बा ग्रीन व्हेजिटेबल्सचे देठं आणि पानं त्याच्यामध्ये फायबर्स आहेत. संत्रा, मोसंबी त्याच्यामध्ये फायबर्स आहेत. हे सर्व फायबर व्हेजिटेबल सोर्समध्ये फायबर्स बऱ्यापैकी चांगले असतात. सलाड्स आहे आपल्याकडे, सर्व फायबर्स.
ओके, म्हणजे तुमची जो काही ट्रीटमेंट आहे तीन टार्गेट आहेत.
हो
कॉन्स्टिपेशन, बद्धकोष्ठता कमी करणे, मोशन पास इझी झाला तर त्याला बरं वाटेल, त्याचा फिशरचा पेन कमी करणे, लोकली तुम्ही लिग्नोकेन दिलं आणि गरम पाण्यामध्ये बसायला सांगितलं, खूप कडक पाणी असेल तर जळून जाते, ते करू नये.
हो, ते करू.
आणि तिसरी गोष्ट म्हणजे तिथले जे काही स्नायू टाईट आहे त्याला रिलॅक्स करण्यासाठी कॅल्शियम चॅनल ब्लॉकर, डिल्टिझिक, निफिडिपिन दिलं, म्हणजे हे तिन्ही कंपोनंट कव्हर झाले तर पेशंट बरं होऊ शकतो म्हणतात.
बरोबर बरोबर.
बरेच वेळेस पेशंट कन्फ्युजनमध्ये असतात, एक नळी दिलेली असते त्यांना हे लावायचं का फिंगरने लावायचं म्हणून विचारतात. मी युजली काय सांगतो, फिंगरनी लावा म्हणजे अननेसेसरी जखमेला आणखीन काही तर जखम होणार नाही. तर याच्याबद्दल तुमचं मत काय?
कसं आहे, आपल्या प्रत्येकाच्या स्पिंग ॲनोड्रमची साईज वेगळी वेगळी असते एक, आणि दुसरं आपले जे आप मला काय स्पिंक्टरला रिलॅक्स करायचं आहे, स्पिंक्टर हे दीड सेंटीमीटर दो वरती असतात. ते आपलं जे औषध तिथपर्यंत गेलं पाहिजे. मी काय करतो, त्यांना ते लावायला सांगतो जेंटली. जर खूप पहिले तर इनिशियल प्रत्येकाने आपल्या पार्टनरकडनं लावून घेतलं तर चांगलं आहे, जेणेकरून ते जेंटली लाव लावण्यात येईल आणि त्याच्यानंतर स्क्वीज करायला सांगतो, जेणेकरून ते औषध वरती जाईल. पण तुम्ही परत उभे राहिल्यानंतर ते खालीच येणार आहे. पण जितकं त्या मसलच्या कॉन्टॅक्टमध्ये जातील त्याच वेळेस ते स्पिंक्टर रिलॅक्स होतं.
ओके
त्यामुळं ते सेफली प्रयत्न करायचं, कॉन्फिडंट की आत लावायचा प्रयत्न करायचा.
ओके. जर का तर तुम्हाला जर का फायबर घेताय कमी होत नसेल तर वेगळे काय औषध देता का?
त्याच्यात स्टूल स्टूल सॉफ्टनरमध्ये जसं आपलं इसबगोल आहे, लॅक्टिटॉल आहे, जे मेडिकेटेड ॲलो स्टूल सॉफ्टनर्स आहेत ते आम्ही देतो त्यांना.
फिशर डायग्नोज केलेल्या पेशंटला तुम्ही मेडिकल ट्रीटमेंट देता म्हणून सांगितलं, नेमकं सर्जिकल ट्रीटमेंट कोणाला ॲडवाइस करता आणि का बरं ॲडवाइस करता?
Good question. माझ्या जे मी आधीच तुम्हाला सांगितलं की मेडिकल ट्रीटमेंट, ती मी ट्रीटमेंटचा गोल असतो की वेदना विरहित संडास पास होणं, पण एखाद्या आणि तिचा टेट गोल असतो दोन ते तीन आठवडे देणं. जर पेशंट गेल्या महिन्यात ट्रीटमेंट घेऊन गेला आणि रिकवर झाला, परत एक आठवड्यानंतर डॉक्टर मला परत पेन सुरू झाला, तर त्याला परत ट्राय करून बघूया. पण तो जर रिकरंट सिमटम्स घेऊन येत असेल, फेल्ड मेडिकल ट्रीटमेंट असेल, तर त्याला सर्जरी करणं गरजेचं असतं. फिशरची सर्जरी जी असते त्यात आपल्याला जसं आम्ही सांगितलं की औषधां स्नायू रिलॅक्स करणं, तर ती सर्जरी आम्हाला करावं लागते. त्याला आम्ही लॅटरल स्पिंक्टरोटॉमी म्हणतो. मग ह्या केस सर्जरीमध्ये आम्हाला ट्रॅडिशनली नाईफनी कट करणं, कॉटरीनी कट करणं किंवा रिसेंट गॅजेट माझ्याकडे आलेले आहे लेझरनी कट करणं, याच्या ही सर्जरी आम्ही करतो.
ओके. आता स्पिंटर कट करायचं म्हणून म्हणताय, स्पिंटर कट केलं तर म्हणजे मोशन कंट्रोल जाईल ना पेशंटचं?
नाही, त्याच्याने काय होतं की ह्या सर्जरीची गरज काय आहे की त्याचं स्पिंक्टर टोन असल्यामुळे त्याला रिकरंट त्रास होतोय.
म्हणजे तो तुम्ही इंटरनल स्पिंटर कट करता त्यामुळे होत नाही असं म्हणायचं का?
हो, आपल्याला दोन स्पिंक्टर दिलेत देवाने.
हा,
मेन आपलं मोशनचं कॉन्टिनन्स मेकॅनिझमसाठी देवाने दोन स्पिंक्टर दिलेत, इंटरनल स्पिंक्टर जे सर्क्युलर असतं आणि external sphincter. External sphincter is a main hold. मला एक्सटर्नल स्पिंक्टरला कट करायचं मेन महत्वाचं आहे.
म्हणजे मेनली एक्सटर्नल स्पिंटरच हे. हा,
मला एक्सटर्नल स्पिंक्टरला हात लावायचा नाही आहे. जेवढा मोठा फिशर आहे त्याच लाईनचा मी मसल कट करतो इंटरनल स्पिंक्टरला.
ओके. आतला स्नायू कट करणे हा सर्जरीचा गोल आहे.
हा सर्जरीचा गोल आहे. कसं आहे?
बाहेरच्या स्नायूला धक्का लावत नाही म्हणून कंटिन्युअन्सचा रिस्क नाही.
हो, नाही,
आणि हा पर्टिक्युलरली प्रॉपर डायग्नोज करून प्रॉपर सर्जरी करण्यासाठी तुम्हाला क्वालिफाईड माणसाची गरज आहे.
बरोबर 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 सांगितलं तुम्ही. कारण की बऱ्याच वेळा फिशरच्यासाठी स्पिंक्टर कट करून काही लोकांचे असे अनवॉन्ट असं झालेलं आहे, काही काही लोकांकडनं ॲक्सिडेंट झालेले आहेत, पण ते आता कशामुळे झाले, त्यांना त्यांच्या असेसमेंट कशी झाली ती चुकीची असेसमेंट होऊ शकतं. पण प्रॉपर योग्य व्यक्तीकडनं प्रॉपर सर्जरी केल्यानंतर रिस्क ऑफ कॉम्प्लिकेशन हा नेग्लिजिबल होतो.
नाही. आता जर का सर्जरी करायचं म्हटलं, काय काय ऑप्शन आहेत
जसं मी सांगितलं, फिशर सर्जरी ही फार शंभर वर्षापासून चालत आलेली आहे. त्याच्यामध्ये ॲनल डायलेटेशन नाही करत, त्याच्यात फक्त दोन फोर फिंगर डायलेटेशन असायचं. एकदम जुनी नाही, एकोणीसशेमध्ये सर्जरी आली होती जुन्या काळात, त्याला लॉर्ड्स डायलेटेशन म्हणायचो आम्ही.
जुन्या काळात?
त्याच्याने काय होतं की ॲनल स्फिंक्टरला स्ट्रेच केलं की ते मध्ये वेगवेगळ्या ठिकाणी फाटतं आणि ते रिलॅक्स होऊन जातं. पण that was good at that time. आता नंतर मग जसं जसं इव्हॉल्युशन झालं आमचं, तसं आम्ही नाईफने ते स्फिंक्टर कट केलं, नंतर कॉटरीने कट केलं आणि आता एकविसाव्या शतकात आम्ही लेझरने ते स्नायूंना प्रॉपर करतो.
थोडं प्रिसिजन भेटतं म्हणून करतो. पण
This all improve precision of and improve the quality of life.
आता ज्या वेळेला सर्जरी म्हणतो, बरेच लोक म्हणतात की मला पेनलेस सर्जरी पाहिजे, बिना कटची सर्जरी पाहिजे, असं काही ऑप्शन आहेत का?
नाही, असं काहीही ऑप्शन नाही आहे. पेनलेस सर्जरी तर सगळ्यात सर्जरी पेनलेस करतो, अनेस्थेशियामध्ये करतो पहिली बार.
ओके. हां.
नंतर त्याच्यानंतर पेशंटला स्किन कट केल्यानंतरच मला त्या स्नायूपर्यंत जावं लागतं. मग तुम्ही लेझर वापरा का कॉटरी वापरा किंवा नाईफ वापरा.
आणि थोडाफार एक हाफ एम एम कट करून जर का परमनंट सोल्युशन होत असेल तर तो बघणं बेटर आहे रादर दॅन न कट करता करून त्याचा कंटिन्युअस रिकरन्स होण्यापेक्षा.
नाही, कंटिन्यू ते तर चुकीचंच आहे. न प्रॉपर आम्ही विजिबली किती स्पिंग मसल कट करतोय ते फार महत्त्वाचं आहे आणि व्यवस्थित कट करणं महत्त्वाचं त्याला, असं आहे, तरच त्याचं प्रॉपर ट्रीटमेंट होतं. असं
ओके. आता जर का सर्जरी म्हणत असेल, एखाद्या पेशंटला सर्जरी करायचं डिसाईड केलं तर नेमकं काय काय करता तुम्ही, पेशंटला कसं तयारी करता आणि सर्जरीच्या नंतर काय सांगता,
पेशंटला प्रॉपर सर्जरी करायचं म्हटलं तर एक प्रॉपर हॉस्पिटल जिथं सगळ्या सेवा उपलब्ध असतील अशा हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट करतो आम्ही.
कोणत्या भुलेकारी करता?
ह्या सर्जरीला आम्ही स्पायनल अनेस्थेशिया, रिजनल अनेस्थेशिया म्हणतो आम्ही, म्हणजे पाठीमध्ये सुई टाकून करता येते. त्याच्यामध्ये पेशंटशी बोलता बोलता मला सर्जरी करता येते.
ओके, पेशंट होशमध्ये राहतो, फक्त खालचा भाग भूल लागलेला असतो, त्याच्यामध्ये आपण करू शकतो.
फक्त त्याच्या हां बरोबर, हो, त्याला स्पायनल अनेस्थेशिया म्हणतो, त्याच्यामध्ये करतो आम्ही.
ओके.
असं आहे.
आणि सर्जरीसाठी किती दिवस हॉस्पिटलमध्ये राहण्याची गरज असते?
युजली मी पेशंटला सकाळी ॲडमिट करतो, दुपारी सर्जरी करतो, नेक्स्ट डे डिस्चार्ज करतो चोवीस घंट्यासाठी.
म्हणजे चोवीस घंट्यामध्ये जाऊ शकतो, असा काही मेजर इश्यू नाही.
हो हो.
सर्जरी झाल्यानंतर नेमकं प्रॉब्लेम काय येऊ शकतात पेशंटला?
पेशंटला सर्जरी झाल्यानंतर पेशंटला एकदा भूल उतरल्यानंतर पेशंटला कारण युरिनरी रिटेन्शन होऊ शकतं काही क्वचित, लघवी होण्याचा थोडासा त्रास होतो, त्याआधी तो त्याने जर प्रयत्न केला तर आरामात होऊ शकतं, पण ते काही काही लोकांच्या डोक्यात बसलेलं असतं की ते होतं.
म्हणजे लघवी होण्यास थोडासा एखादा दहातून एखाद्या पेशंटला प्रॉब्लेम.
दुसरं असतं पेन.
ओके,
जिथं आपण कट केला तिथं नैसर्गिकरित्या पेन होणारच, तो काही एखाद्या आठवड्यापुरताच असतो.
तो काही दिवसासाठी असेल.
प्रॉपर ट्रीटमेंट आपण त्याला देत असतो. त्याच्यात पेन आणि ब्लिडिंगची व्हेरी जे ब्लिडिंग इन्फेक्शन रेअर रिस्क असतात सर्जरी झाल्यानंतर, ते व्हेरी मिनिमल असतात.
ओके.
असं
एक पेशंटनी सर्जरी केलं तर पूर्ण नॉर्मल होण्यासाठी किती वेळ लागतो?
सात ते दहा दिवस.
सात ते दहा दिवसात. पूर्ण जखम वगैरे नॉर्मल होण्यासाठी तीन आठवडे म्हणता येईल.
बरोबर.
ओके. मग जर का मला गोळ्या औषध घेऊन पन्नास टक्के साठ टक्के बरं होत असेल, सर्जरी का बरं करायला पाहिजे?
हा सर रिकरंट सर्जरीचं कारणच आहे आपण करतोय की रिकरन्स येतात त्याला.
म्हणजे one point solution, final outcome आणि बेस्ट पॉसिबल आउटकमसाठी सर्जरी आपण करू शकतो.
one हो, बरोबर बरोबर.
सर्जरीचे काही दुसरे दुष्परिणाम असतात का?
तसे ह्या सर्जरीमध्ये तसं काही मेजर सर्जरी नाही.
फिशरमध्ये असं काही मेजर काही नाहीये. आणि सर्जरी केल्यामुळे शरीरावरती काहीतरी दुष्परिणाम होतात असं काही?
असं काही नाही आहे.
ओके.